अगदी युनिक असे इयररिंग्स आहेत.
सगळ्यां सगळ्यांना चालेल.
सगळ्यांना हे आवडणारी गोष्ट आहे.
हा टेम्पल jewellery म्हणून एक बनवलाय.
बरोबर. हा सुद्धा नेकलेसचा एक प्रकार आहे.
येस.
छान गुलाबाची फुलं आहेत. नमस्कार, सुनेत्रा व्लॉग मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलो आहोत खास मनीषाताईंची भेट घेण्यासाठी, कारण मला ना कळलं की त्यांच्याकडे ना क्रोशियाचे युनिक प्रोडक्ट आहेत, जसं की तुम्ही बघू शकता. आणि हे एवढेच नाही हा, बरेच आहेत. ही कला त्यांच्याकडे कशी आली आणि काय काय त्यांच्याकडे प्रोडक्ट आहेत ते आपण त्यांच्याच कडून जाणून घेऊयात. तर नमस्कार मनीषाताई, तुम्ही पहिले आपली ओळख करून द्या आम्हाला.
नमस्कार. <laughs> नमस्कार, मी मनीषा मनोज पांचाळ. लहानपणापासूनच मला क्रोशाची आवड जास्त होती आणि माझ्या आत्याकडनं मी ही शिकलेली आहे. आणि नंतर हळूहळू मी जवळजवळ पंचेचाळीस वर्षाची असताना मी फॅशन डिझाईनचा कोर्स केला. त्याच्यानंतर मला हा jewellery हा कोर्स फार इंटरेस्टिंग वाटला. म्हटलं का नाही आपली ही हॉबी आपण ह्याच्यामध्ये डेव्हलप करूया, म्हणून मी हे प्रोडक्ट म्हणजे jewellery बनवायची शिकून घेतली त्याच्यामध्ये.
हा, बरोबर. हा हा. अच्छा. आणि मी जसं बघतीये खूप सुंदर आणि युनिक अशी jewellery आहे. तर तुम्ही आम्हाला आता ही एक एक jewellery अगदी छान दाखवा अशी मी तुम्हाला विनंती करते.
<laughs> नक्की नक्की.
नक्की. तर जसं आपण बघतो आता तुमच्या हातामध्ये जे इयररिंग्स आहेत, अगदी युनिक असे इयररिंग्स आहे आपण हे बघतोय. तर हे तुम्ही हे क्रोशाचे पण हे बारीक थ्रेडचे बनवले, राईट?
हे अँकर थ्रेडचे बनवले आहे, कारण अँकरमध्ये कलर्स व्हेरिएशन्स खूप आहेत आणि एकदम बारीक नाजूक काम त्याचं होते आणि हे वजनाने हलके.
अच्छा, ओके. हा हा हा. बरोबर. आणि हो, त्यामुळे मोठे दिसतात पण आपल्या कानांना त्याचं वजन नाही होणार.
येस, वजन नाही. म्हणजे इव्हन मेटलचे झुमके आपण थोडा वेळ घालतो आणि काढून टाकतो गाडी ट्रॅव्हलिंग करताना सुद्धा, पण हे असे आहे की तुम्ही पूर्ण दिवस घातलं तरी ह्याचं वजन नाही आहे.
हा हा. बरोबर. बरोबर. हा हा हा. तरी वजन नाही होणार. बरोबर. आणि त्यात मला ना हा एक सुंदर प्रकार दिसतोय, मोती पण त्यात लावलेत तुम्ही, हा पण दाखवा आम्हाला जरा.
हा ही ह्या पण बाली स्टाईलच आहे आणि याच्यामध्ये मोती पेरले गेलेत, म्हणजे विणून मग त्याच्यामध्ये मोती टाकले गेलेले आहेत.
हा हा. मोती पेरलेत, बरोबर. अच्छा अच्छा, Okay.
Thanks to my all co workers की ज्यांनी ही शोभा वाढवलेली आहे.
हा हा. वा, <laughs> सुंदरच. बरं, ह्याच्या किमती कितीपासून स्टार्ट होतात तुम्ही सांगू शकता?
किमती इवन सगळ्यांना अफोर्डेबल, म्हणजे मी पन्नास रुपयापासून प्रोडक्ट चालू केलेले आहेत, म्हणजे ते सगळ्यांच्या खिशाला परवडून घे घेण्यासारखे आहेत.
हा हा. अरे वा. बरोबर बरोबर. हा हा.
आता हे पन्नासची आहे, ही शंभरची आहे, ही दीडशेची आहे.
हा हा हा. अच्छा.
इवन आपण हा झुमका सुद्धा, हा आमचा नवरात्री किंवा टिपिकल सणावारीला हा झुमका जास्त चालण्यासारखा आहे.
हा हा. बरोबर. हा हा. जास्त चालण्यासारखं आहे, बरोबर.
बरं, हा एक आहे, हा म्हणजे आता मी घातलाय तो एक आहे, अदरवाईज हा आहे.
खूपच गोड आहे तो पण. हा हा. हा हा. हा एक आहे, बरोबर. खूपच सुंदर.
ही सगळी jewellery म्हणजे खिशाला अफोर्डेबल आहे, लाईट वेट, वॉशेबल, इवन म्हणजे कलरफुल आहे म्हणून अट्रॅक्ट करते.
हो, बरोबर. कलरफुल आहे, बरोबर. आणि तुमचं विणकाम इतकं सुंदर आहे, म्हणजे अनुभव इथे दिसतोय आम्हाला की तुम्ही किती अनुभवातनं हे तयार केलेलं आहे.
येस. <laughs> बरोबर, येस.
सो याच्यामध्ये आपल्याला बघा केवढी व्हरायटी सुद्धा मिळणार आहे, भरपूर तयार आहेत पॅटर्न. हे इथे आम्ही जस्ट दाखवतोय तुम्हाला म्हणून वेगवेगळे ठेवलेत, पण तुम्ही बघू शकता.
कलर्स व्हेरिएशन्स भरपूर आहेत. म्हणजे कोणी सांगितलं की मला मॅट पाहिजे तर आपण कोणताही कलर त्यांना मॅच करून देऊ शकतो.
येस. हा, बरोबर. तयार सगळी variety आहे.
शेडेड्स आहेत. Yes yes
शिवाय आपण बल्क ऑर्डर घेतो, बरोबर?
येस, बल्क आहे, रिटेल आहे.
तर हा हा
आपण एक्झिबिशनला रिसेलसाठी पण देतो.
अरे वा.
हा, म्हणजे कोणाला जर स्वतःच स्टार्ट करायचं असेल बिझनेस तर त्यांना सुद्धा आपण सपोर्ट, येस, त्यांना सुद्धा आपण सपोर्ट करू शकतो.
सो हा हा तेच रिसेल मध्ये तुम्ही देतात, बरोबर. तर आपण आपल्या नेक्स्ट प्रोडक्ट कडे जाऊ. हे किचन खूप गोड दिसतायत.
येस, हे सर्व किचन्स आहेत.
हा हा तर हो, बरोबर.
आता सीझन वाईज आपल्याकडे या राख्या आहेत. या राख्या उद्या मिलिटरीच्या भाऊ भाऊ बहीण यांच्या भावांना बांधल्या जातील.
अरे वा वा.
म्हणजे जवळजवळ त्यांची पन्नासची पण आपण फ्री ऑफ कॉस्ट दिलेली आहे त्यांना.
अच्छा, म्हणजे इतकं छान तुम्ही एक चांगलं काम पण करता आहात आणि राख्या सुद्धा खूप सुंदर आहेत आणि इतक्या प्रेमाने बनवलेल्या आहेत त्या.
हा, म्हणजे सगळे एन्जॉय करू शकता असं. Yes, <laughs> definitely. Thank you, thank you.
तर आपल्या मिलिटरी सगळ्या भावांना, सैनिक भावांना नक्कीच त्या आवडणार असं मी सांगेल इथे.
Yes, thank you.
खूपच गोड. आणि हे जे किचन्स आहेत हे सुद्धा खूप सुंदर आहेत.
हे किचन्स आपले कसे आहेत की हे ऍज अ किचन म्हणून पण तुम्ही लावू शकता आणि हे पर्स टॅग पण करू शकता.
हा, बरोबर. बरोबर.
आजकाल नवीन आहे की पर्स मध्ये आपण करू शकतो, ते लावू शकतात.
राईट. हा हा तर यात सुद्धा व्हरायटी, हो, यातही व्हरायटी भरपूर आहे आणि तुम्ही बघू शकता.
म्हणजे हे डिफरंट पॅटर्न आहे. येस येस,
ही सुद्धा व्हरायटी बघा, सगळी तुम्हाला भरपूर यात मिळणार आहे.
याच्यात आपण सगळं बनवलंय. वॉटरमेलन आहे, हार्ट आहे, ड्रीम कॅचर आहे, एव्हिल आहे,
हा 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 सो हे सुद्धा, आणि हे ट्रेंडिंग आहे सध्याच्या सगळ्या, म्हणजे जेनझी पीपल, जेनझी मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे आवडणारी गोष्ट आहे.
सनफ्लावर्स आहे, ट्रेंडिंग आहे. येस, नवीन, येस, जेनझी सगळ्यां सगळ्यांना चालेल.
मस्तच.
इव्हन आपल्या जनरेशन मध्ये पण हे लावू शकतो असं आहे.
आपले हो, बरोबर. आणि आता हे नेकलेस बघूयात, कारण आता सगळे सणवार येत आहेत आणि त्या दृष्टीने तुम्ही आपल्या गळ्याची शोभा वाढवण्यासाठी हे सुद्धा एक तयारी करून ठेवलेली आहे.
हो, त्या दृष्टीने हे बघा आता हे मोस्ट प्रॉबेबली आपल्याला लोकरीने विणलेलं आहे, पण याच्यात गरम नाही होत आहे तुम्हाला आणि हे गळ्याला ऍडजस्टेबल आहे, म्हणजे इव्हन टाईट पण होऊ शकतो तुम्हाला आणि ऍज अ नवरात्रीसाठी किंवा ट्रेडिशनली तुम्हाला घालायला ठुशी सारखी आपल्याला हे कामाला येते.
<laughs> वा. हा हा बरोबर. अच्छा. वा. हा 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 बरोबर. बरोबर. हो हो. बरोबर बरोबर.
याच्यावरती आपण इयरिंग्स पण छोटे दिलेले आहेत.
वा, ते पण एकदम क्यूट आहेत.
येस,
खूपच छान. मस्त.
आणि याच्यामध्ये आपण बरेच कलर बनवतो.
हा हा
आता एक सध्या जस्ट रेडी होता म्हणून आपण हा ठेवला.
बरोबर बरोबर. मस्त. हा सुद्धा नेकलेसचा एक प्रकार आहे.
येस
छान गुलाबाची फुलं आहेत आणि यातही रंग सुद्धा यात आपण जसे गुलाबाचा असतो त्याप्रमाणे घेऊ शकतो.
येस येस, सगळेच कलर त्याच्यामध्ये आपण बनवतो.
आणि मी इव्हन सांगेल की पिवळं जर यात केलं तर आता हळदीचं जे आहे, हळदीचे जे दागिने असतात ते सुद्धा.
येस येस, आपण बनवलेत ते पण.
अच्छा, हो, अरे वा.
येस येस, याच्यामध्येच आपण येलो कलर म्हणजे दुल्हनसाठी पण चालून जाण्यासारखे आहे.
हा हा बरोबर. तर इयररिंग्स, अंगठी आणि सुंदर असा गुलाबाच्या फुलांचा हा नेकलेस बघा, त्यात मोती पण मस्तच.
येस, हम्म.
आणि हा पण एक बघू शकतो आपण ऑरेंज कलर मध्ये.
हा टेम्पल jewellery म्हणून एक बनवलाय, याच्यामध्ये मी इयरिंग्स देते आणि आपण हे विणून केलंय, हे मोटिव्ह सगळे मिळतातच.
बरोबर. हा हा. ओके. अच्छा, बरोबर. हा हा.
ह्याचा फिनिशिंग लुक, याच्यामध्ये बरेच कलर आपण बनवतो.
बरोबर, मस्तच, खूप सुंदर. हा हा. आणि फिनिशिंग बघा, बॅक साइड पर्यंत एकदम छान फिनिशिंग आहे.
येस,
तर खूपच सुंदर, मस्त. आणि हे काय गोल्डन?
हे हे आपण पायल बनवलेत, म्हणजे ऍज तुम्हाला हे नको व्हायला म्हणून गोल्डन आणि सिल्वर असे आपण दोन ह्याच्यामध्ये बनवतो.
अरे वा. हा हा. बरोबर. अच्छा. अरे वा, काय सुंदर दिसतंय ते.
म्हणजे एकच घातला तरी हे बस आपल्याला.
हा हा. बरोबर, खूपच छान. वा, एकदम सुंदर, खूपच गोड दिसतंय ते. हे पायातलं पण असं बघितलं नव्हतं प्रकार मी, की जे क्रोशियामध्ये आहे.
पायातला आहे. नंतर आपण क्रोशामध्ये अशी हे ब्ल्यू आपण मास्क चेन म्हणून कोरोनामध्ये खूप याचा सेल केला, कारण हे हलकी आहे आणि गळ्यात आपण घातली तर आता आपण चष्मा म्हणून चष्म्याला पण लावायला ती कामाला येते आपल्याला, म्हणजे चष्मा आपला राहतो इथपर्यंत.
आणि हे ब्लू, हे ब्लू काय? हो. हा हा. बरोबर बरोबर. हा हा. बरोबर.
आणि ऍज अ तुम्ही हे आपण नेक पीस म्हणून पण डबल करून आपण वापरू शकतो.
हो, बरोबर. वा, two in one.
Yes, two in one आहे.
आणि मी अजून एक सांगेल की आता मोबाईलला सुद्धा असं लावायची फॅशन आलेली आहे.
मोबाईलला सुद्धा स्लिंग याची चालते, हे बघा.
तर हे अशी मोबाईल लावून असं क्रॉस मध्ये अडकवायचं.
किंवा आपण समजा ब्रासलेट मध्ये घातलं आणि मोबाईलला लावलं, मल्टीपर्पज आहे, मल्टीपर्पज आहे, मल्टीपर्पज आहे.
बरोबर. सो हे मल्टीपर्पज आहे. <laughs> मस्तच, खूपच छान. तर आता आपण वळूयात आपलं पुढचं प्रोडक्ट हे काय आहे बघू शकतो आपण.
हा आत्ताच एक नवीन हे केला, म्हणजे थोडस रील बनवून पण आपल्याला नवीन प्रेरणा मिळतात.
हा हा. हो.
तर एकीचं बघितलं रील, म्हटलं चला आपण पण बनवू, बनवायला काय हरकत आहे, आणि मटेरियल्स तर मिळतातच सगळ्या.
हा हा. हा हा.
हा आहे स्कार्फ नेकलेस.
बरोबर बरोबर. ओ वा.
हा आपण दोन ते तीन पद्धतीने याला घालता येत.
हा हा. अच्छा.
आता हा असा एक आहे, याला आपण मागे पुढे करून हे असा पण करू शकता.
असा एक घातला. वा. अरे वा.
कोणी याच्यात स्कार्फ म्हणून हा नुसता ॲज अ टाकून द्यायचा.
हा हा. अरे वा.
चला ठीक आहे, बरोबर.
<laughs> खूपच छान. मस्त.
आता याच्यात एका बाजूला तुम्ही रुमाल अडकवून, या बाजूने तुम्ही रुमाल अडकवून तुम्ही या बाजूने रुमाल पण दिसतो आणि ही येते येऊन तुम्हाला गळ्याला टाईट पण होते.
हा हा. हा हा. अच्छा.
येस,
वा. वा, हेही खूप गोड दिसतंय.
हा. <laughs> याच्यात पण आपले कलर बरेच बनतात.
<laughs> मस्तच. खूपच छान. हा हा हा. मस्तच.
इवन हा तर जसा जसा मी स्टेटसला ठेवते तसं सगळे विकले जातात.
हा हा. विकले जातात, बरोबर.
<laughs>
आणि हे सध्या हे क्रिस्टल खूप ट्रेंडिंग आहे, त्यामुळे सगळ्यांना हे हवेच असतात आपल्या जवळ.
येस येस, ट्रेंडिंग आहे. होय होय. आणि सगळे आपण jewellery म्हणजे जे मटेरियल्स वापरतो ते सगळे युनिकच वापरतो.
हा हा. हा हा.
इवन हे अडीच ते तीन हजाराचे मोती आहेत, पण आपलं प्रोडक्ट नाही खराब व्हायला पाहिजे, लॉंग रनिंग टिकायला पाहिजे, म्हणून आपण चांगलेच वापरतो.
अच्छा. हा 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 हा. बरोबर.
हे मोती पण इवन ग्लास बीड्स आहेत ते पण आपले चांगले वापरतो.
बरोबर, अगदी बरोबर. हा हा. अच्छा, म्हणजे सगळी आपण क्वालिटी प्रीमियम वापरलेली आहे.
Yes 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 yes.
शिवाय हा एक नेकलेस मला इथे दिसतो. नेकलेसच किती गोड आहे हा पण.
हा पण नेकलेसच आहे. हा बघा, आपण कलर कलर मध्ये बनतो.
हा, हा, हा.
इवन आपल्या बायका ह्या हे बॉल सगळे विणून रेडी असतात आपल्याकडे कलर मध्ये.
हा, हा. अच्छा.
हे मेटल्स आपल्याला रेडी मिळतात, ते लावायचे.
हा. रेडी मिळतात. हा. अच्छा, हाही खूप गोड दिसतोय.
याच्यामध्ये तुम्ही जसं मॅचिंग करून इयरिंग्स करू शकतो.
हा, हा. बरोबर.
हा पण टाईट होतो, तुम्हाला तो कमी याचा हाईटचा ठेवायचा तर तो पण तुम्ही ठेवू शकता.
हा, हा. बरोबर. कमी जास्त, लहान मोठा कसाही घालू शकतो. बरोबर. खूपच सुंदर, मस्त. आणि शिवाय या jewellery ची एक, एक चांगलं एक मी सांगेल की स्किन फ्रेंडली ही jewellery आहे.
स्किन फ्रेंडली, स्किन फ्रेंडली.
त्यामुळे तुम्हाला कोणतीही रॅश वगैरे होणार नाही.
नाही, काही नाही.
पण आजकाल ते खूप महत्वाचं आहे.
<laughs> येस येस.
स्किन इतकी डेलिकेट असते की अगदी कोणत्याही गोष्टी आपल्याला पटकन सूट होत नाही.
हो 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 हो. सगळे म्हणतात अरे याची अलर्जी नाही ना होणार, अरे आता प्रोडक्ट वॉशेबल आहे आणि वूल आणि हा अँकर थ्रेड आहे, म्हणजे काहीच हरकत नाहीये.
आणि हा, बरोबर, बरोबर. हो, बरोबर. प्रोडक्ट हो, बरोबर. त्यामुळे स्किन फ्रेंडली वस्तू तुम्ही आज इथे देत आहात.
येस येस.
बरं, आता बाप्पाचं आगमन होतंय, त्यासाठी तुम्ही काय केलेलं आहे?
<laughs> अरे वा, हे फार म्हणजे माझं प्रोडक्ट खूप चांगलं आहे. माझ्या मोठ्या बहिणीकडनं मी इन्स्पायर्ड झाले आणि हे आपण प्रोडक्ट बनवतो.
हा, हा, हा. हा, हा. हा, हा.
हे बाप्पाचे सगळे हार आपण बनवलेले आहेत.
हा, हा. अच्छा.
हा बारा बारा इंची, चौदा इंची, सोळा इंची आणि याच्यामध्ये आपण हे गुलाबाचं फूल बनवून
हा, हा. बरोबर. हा, हा. आणि खूप हो, वाव.
त्याला लटकन लावलेले आहेत आणि इवन बाप्पाला पण ते कलरफुल छान दिसतात.
हा, हा. बरोबर. हा, खूपच गोड, खूपच छान.
इवन हा आपण नंतर पण बाप्पासाठी नाही पण नंतर पण आपण समजा घरात फोटो फ्रेम आहे, देवारा आहे, ते आपल्या सगळ्याला ऍडजस्ट करून वापरण्यासारखा आहे.
हो, बरोबर. त्यालाही वापरू शकतो. बरोबर. बरोबर. तेच, तेच. मस्त.
आणि थोडासा राहिला जर समजा काळा झाला तर धुता येतो की आरामात आरामात.
हा, हा. हा, हा. धुता येतो. बरोबर. तेच, तेच. आणि इतकं सुंदर त्याचं विणकाम आहे, नाजूक आहे आणि खूप गोड दिसतंय ते गुलाबाचं फुल तर अप्रतिम. आणि त्याला खालती ते मोती लावले.
<laughs>
वा.
हे जेव्हा पिक्चर आलेला बाई पण भारी देवा, तर त्यांनी ही सगळी jewellery बीड्स मध्ये घातली आहे, म्हणजे क्रिस्टल मध्ये घातली आहे.
हा. हा, हा. हो. हा, हा. अच्छा.
पण माझी मोठी बहीण सांगते नाही तू काहीतरी बनव की आपण हे सगळं घालून जाऊया हाच पिक्चर बघायला.
हा, हा. बरोबर. अच्छा.
त्याचा फर्स्ट शो फर्स्ट आम्ही बघितला आणि सगळे बाई पण भारी झाल्यानंतर आमच्याकडे येतात, अरे तुम्ही हे तुम्ही दिली का jewellery?
हा. हा. अच्छा. <laughs> हा, हा.
नाही म्हटलं आम्ही कॉपी केली आहे, पण सेम टू सेम त्यांच्यासारखी jewellery आमची.
हा, हा. पण सेम ही बाई पण भारी देवा जो गाजलेला picture आहे आणि सगळ्यांच्या जवळचा आहे आपल्या, आणि ही पण तशीच jewellery आपल्या जवळची आहे.
Yes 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 <laughs> yes yes.
<laughs> खूपच गोड, मस्त. बरं मनीषा ताई, मला आता तुमचे हे तोरण आहे ना, मी घरात आली तसे मला अगदी हे आवडले आहेत.
<laughs>
हे सुद्धा तोरण बघू शकतो आपण, किती छान आहे, सुंदर असे दोन बाजूला हे घरालाच लावलेले आहेत. आणि ही सुद्धा ऑर्डर तुम्ही घेतात का तोरणची पण?
हो, तोरणाची पण आपण ऑर्डर घेतो.
अच्छा, तर खूपच सुंदर बघू शकतो आपण, मस्त विणलेले आहे, त्याला गोंडा आणि मोती.
तोरण आहे, दाराचे साईड्स आहेत.
आणि शिवाय तोरणला ना जनरली असे मोत्यांची क्वालिटी खूप लो असते, तुम्ही इथे बघू शकतात.
हा हा नाही, आपण चांगल्यामधलेच मोती वापरले.
हा, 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 तेच. आणि ते फुलं बघा, हे इतके सुंदर दिसत आहे त्याच्यावरती.
हा
सो अप्रतिम असं हे तोरण आहे बघा, दाराची अशी शोभा वाढतीये लगेचच, खूप सुंदर. आणि आता jewellery चं तर झालं, पण अ, आम्हाला बॅग, पर्स असंही काही हवं असेल तर?
नक्की आपल्याकडे आहेत प्रोडक्ट.
हा, हा.
म्हणजे इवन आपण पर्सेस बनवतो.
अच्छा.
या पर्सेस आहे, या वेगळ्या वेगळ्या शेप्समध्ये बनवले गेलेले आहेत.
वा. अरे वा. आणि हँडल किती सुंदर आहे त्याचं, मस्त.
येस, हो.
वा.
ही अशी पण आहे.
वा, सुंदरच, मस्त. तर आपण या पर्स बघू शकतो, खूपच गोड आणि फिनिशिंग आणि हे खूप सुंदर प्रीमियम आहे अगदी, खूप छान.
हे डेफिनेटली. हा बटवा आहे.
अच्छा, बटवा पण आहे बघा, किती गोड आहे.
हो.
आणि हा थोडा गोल्डन कलर मध्ये थ्रेड वापरलेली आहे, त्यामुळे हो बरोबर.
येस, हो हो. हा गोल्डन आहे म्हणजे काय, लग्न प्रसंगाला आपल्याला तो चांगला.
हा, लग्न कार्यामध्ये खूप छान दिसेल हे हातामध्ये.
येस. हा.
बिलकुल अनकॉमन वस्तू तुम्ही खरंच आज आम्हाला पर्स मध्ये दाखवलेल्या आहेत, सगळेच अनकॉमन आहेत, खूपच सुंदर, खूप सुंदर.
<laughs> म्हणजे हा असा तुम्ही हे करू शकता.
वा, <laughs> परफेक्ट. आणि ते गोड मोजे पण मला खूप छान दिसत आहेत तिथे.
हे अजून हो, हे बघा, हे आम्ही कलर कलरचे मोजे बनवतो.
वा वा, बरोबर.
म्हणजे इव्हन जन्मापासून ते आपण जवळजवळ दीड ते पावणे दोन वर्षापर्यंत हे घातले जातात, कारण हे एकदम बाळाला हर्ट नाही करणार आणि ठेवू शकतात, ऍडजस्टेबल ठेवलेलेच आहेत.
हा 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 हा, हे असे बनवतो. वा, छानच. बरोबर बरोबर. हा, हो बरोबर, छानच. रेड अँड व्हाईट.
हा, ही आपली पर्स आहे. ही वेगळ्या वेगळ्या टाईपची पर्स आहे आणि रुमाल म्हणून पण आपण याला वापरू शकतो.
अच्छा, ओके. ओके. हा हा हा.
की याचं ही बटवा स्टाईल ही पर्स पण बनेल.
अच्छा, बरं बरं. हम्म हम्म.
याला इकडून अजून पॅकिंग आहे बाकी त्याचं, झोला स्टाईल ही बनते.
हा हा, मस्तच. आणि कोस्टर्स पण तुम्ही म्हणालात बनवले आहेत.
हो, कोस्टर्स जवळजवळ छोटे छोटे बरेच आहेत कोस्टर्स.
हा हा.
हे या टाईपचे कोस्टर्स पण बनेल. याचे मनी पाऊच म्हणून आपण हँगिंग लावलं तर मनी पाऊच म्हणून आपण हे ठेवायला लॅप याचं कवर, आयपॉड, मनी कॉइन्स आहेत किंवा बायका इव्हन लिपस्टिक वगैरे पण.
अच्छा. हा. अच्छा, टू इन वन. हा हा. बरोबर. हा, कॉइन पर्स म्हणून. हो हो, ते पण ऑर्गनायझर म्हणूनही आपण वापरू शकतो.
Yes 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 yes.
खूपच छान. वा, मस्तच.
हे इन मेकिंग मध्ये आहे.
हा हा हा.
डिफरंट वेगळ्या वेगळ्या कलर्सचे आपण असे बनवले आहे.
बरोबर.
हे इव्हन पर्सला, अरे शर्टाला बटन्स म्हणून पण आपण लावू शकतो.
अच्छा. वा वा वा, खूपच छान. आता आपण बघू इन मेकिंग मध्ये बघा केवढं यांचं रॉ मटेरियल तयार आहे, कारण बल्क ऑर्डर आपल्याला सुरूच आहेत. तर तुम्ही बघू शकतात बघा सगळं तयार आहे ऑलमोस्ट सगळं, आणि पटापट तुमची ऑर्डर तुम्ही देऊ शकता तिथे, त्यामुळे स्पीड.
हे क्लिप्स बनतील, क्लिप्स बनतील याच्या छोट्या छोट्या मुलींच्या
हा हा, अच्छा, हो का, बरं बरं. हा हा. अच्छा, आणि हे कोस्टर सुद्धा भरपूर अवेलेबल आहेत.
कोस्टर्स आहेत. येस.
शिवाय हारमध्ये पण तुम्ही बघू शकता सगळे कलर अवेलेबल आहेत, भरपूर व्हरायटी आहे, मस्त. सो जो हवा तो कलर तुम्ही इथून घेऊ शकतात. आणि, अं, बरेच कलर आहे. अरे वा, खूपच छान. भरपूर कलेक्शन तुम्ही करून ठेवलेलं आहे. <laughs> छानच.
<laughs> आता सीझन चालू होईल ना, घाई नको व्हायला.
बरोबर बरोबर. हो, खरंय.
<laughs>
बरं, इतके छान तुम्ही आम्हाला प्रोडक्ट दाखवले, अजून तुम्ही आ- आ- म्हणजे मला उत्सुकताच आहे की अजून तुम्ही काय काय बनवणार आमच्यासाठी.
अजून जवळजवळ होम डेकोर म्हणून मला एक त्या गोष्टीमध्ये शिरायचं आहे.
हा हा.
होम डेकोरमध्ये आपलं आलं की टेबल कोस्ट टेबल रनर आहे, किंवा टी कोस्टर्स आहेत डायनिंगवरती आपल्याला ठेवायला, किंवा जे डायनिंग टेबलवरती ठेवतात ते आपण मंदिरमध्ये आसन म्हणून पण यूज करू शकतो.
हां, हां. बरोबर.
म्हणजे कलरफुल बनवले तर आपले बाप्पा पण, देवबाप्पा पण छान दिसतात, साजेसे.
हो.
आणि त्याच्यामध्ये हा गजरा आहे की आपण विणूनच बनवलेला आहे, तो डेकोरेट केला तर तो एक छान आहे.
बरोबर. हो.
आत्ताच माझ्या मैत्रिणीने नाईन फीट टेबल रनरची ऑर्डर मला दिली.
अरे वाह!
म्हटलं तू कॅल्क्युलेट कर आणि मला सांग, म्हणजे मग मी तसं तुला बनवून देईन.
हां, हां. हां, हां. बरोबर, बरोबर. सो आपले अजून अपकमिंग प्रोजेक्टसाठी सुद्धा मी तुम्हाला व्हिजिट करणार आहे आणि त्याचा सुद्धा आपण व्लॉग बनवूयात.
येस, बरोबर, बरेच आहेत किंवा नक्की, प्लीज प्लीज <laughs> नक्की नक्की.
आणि अ, खूप सुंदर असे प्रोडक्ट आहेत. बरं, हे जसं आपण आधी बोललो की तुम्ही अ, बल्कने सुद्धा ऑर्डर घेतात, रिटेलमध्ये सुद्धा घेतात.
हो, येस येस.
तर अ, हं, हं.
कारण काय आहे, आपल्याकडे जवळजवळ एक पंधरा ते सोळा बायका आहेत हाताखाली काम करायला.
बरोबर. हां, हां. हां, हां.
डिझाईन आपली, क्रिएटिव्हिटी आपली, पण त्या त्या अंमलात आणतात.
हं, हं.
म्हणजे मी जसं शिकवेल तसं त्या करतात.
बरोबर. बरोबर.
त्यांना मोबदला असतो, पण तरी पण त्या माझ्यासाठी खूप आवडीने काम करतात.
हां, हां. बरोबर.
म्हणजे बाय thanks to God की त्यांच्यामुळे आपल्याला पण आपली हॉबी मेंटेन ठेवता येतं आणि त्यांना पण मोबदला मिळतोय त्याचा.
बरोबर.
म्हणजे घर चालवून ते लोक ही कामं करू शकतात.
बरोबर.
म्हणजे त्यांना पण आपण थोडाफार तर साथ देऊ शकतो.
हां, हां, हां. आ, म्हणजे स- सगळ्यांचंच याच्यामधनं हे होतं आणि मुख्य आमचं पण की आम्हाला सुद्धा इतके छान छान प्रोडक्ट मिळतात घालायला आणि आम्ही ते अगदी सणवार म्हणा किंवा कुठेही म्हणा घालून मिरतो.
येस येस येस. <laughs> जरूर, नक्की. येस येस येस, खरीच गोष्ट आहे.
<laughs> तेच. हां.
आता इव्हन मी सुद्धा तुम्ही यायच्या या तयारीमध्ये मी सुद्धा घालून घेतले.
हो, तेच तेच <laughs> तेच म्हटलं आणि आपल्याला ते आवडतं की वेगवेगळ्या वस्तू घालणं.
<laughs> येस, स्वतःच प्रोडक्ट घालायला जास्त आपल्याला आवडतं असं.
बरोबर, राईट, अगदी बरोबर, छानच. तर आता आपण होलसेलमध्ये करतो, सगळं आहे, पण आमचे सबस्क्रायबर ना पुण्याच्या बाहेर, मुंबईच्या बाहेर, सांगली असे सगळीकडचे आहे, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय ऑनलाईनची व्यवस्था केली आहे का?
येस, हो, सगळीकडे. <laughs> खरी गोष्ट. ऑनलाईन आहे, आपलं इन्स्टा पेज पण आहे आणि फेसबुक, युट्यूब वरती आपण म्हणजे जे माझ्याच्याने होत असेल, मी त्याच्यामध्ये जास्त हे नाहीये, पण जे होत असेल ते माझा नंबर कॉन्टॅक्ट किंवा कार्डवरती तुम्हाला.
हा हा. बरोबर. हा हा. बरोबर. हा. हा हा. म्हणजे तुम्ही मुंबईच्या बाहेर सुद्धा ऑर्डर पोहोचवता?
होय होय होय, आपली इव्हन अमेरिकेला पण ऑर्डर जाते.
अरे वा.
म्हणजे दरवर्षी एकदा ती मॅडम आपल्याला कॉन्टॅक्ट करते आणि जवळजवळ तीस चाळीस हजाराचा माल आपल्याकडनं घेते पण.
हा हा. बरोबर. हा हा. अरे वा, छानच. तर अ, इतकी सुंदर वस्तू आहेत या सगळ्या आणि या तुम्हाला हव्या असतील तर आम्ही यांचा ऑनलाईन नंबर सुद्धा देणार आहोत, यांचा इन्स्टा पेज सुद्धा इथे देणार आहोत. तर अ, नक्की ऑर्डर करा आणि आपले जे सणवार आहे खूप छान पद्धतीने साजरे करा. आणि या सगळ्या वस्तूंमधून तुम्हाला कोणती वस्तू सगळ्यात जास्त आवडली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपले चॅनल सुनेत्रा व्लॉगला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि भरपूर शेअर करा. धन्यवाद.